नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी मनातून खा खाऊ घाला, बाकी सर्व मोहमाया. आजची रेसिपी आहे ह्या कोहळ्याची. ह्या कोहळ्यापासून गोड अशी आपण रेसिपी बनवणार आहेत, आग्र्याचा प्रसिद्ध पेठा. पेठा बनवताना कोहळं कसलं पाहिजेल, हिरवं पाहिजेल की पांढरं पाहिजेल, मी ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. पेठा बनवायसाठी आपल्याला कोहळं पाहिजेल एकदम पांढरं शुभ्र, अजिबात कवळं कोहळं नको आहे आपल्याला. तर कवळं असलं ना तर पेठा आपला चांगला बनणार नाही आहे, एकदम लुसलुशीत बनल, कडक बनणार नाही आहे. जो क्रंचीपणा येणार आहे ना तो पेठ्यामध्ये अजिबात येणार नाही आहे. त्यामुळे आपल्याला कोहळं इथं ना एकदम पांढरं शुभ्र आणि त्यामध्ये ना बिया अशा पिवळ्या निघल्या पाहिजेत. पिवळ्या निघल्या ना याचाच अर्थ की हे खूप मोठा कोहळं आहे आणि पेठा बनवायसाठी एकदम परफेक्ट आहे. आता इथं मी हे 2 किलोचं घेतलेलं आहे. हे कट करून याच्या बिया आहेत ना त्या पूर्ण काढून घ्यायच्या आहेत आपल्याला, अजिबात ठेवायच्या नाहीत, एकदम खरडून कापून घ्यायच्या आहेत. आणि जो हिरवा भाग आहे ना तो पण कट करून घ्यायचा आहे, अजिबात त्याला हिरवापणा ठेवायचा नाही आहे. अशाच पद्धतीने आपण हा पेठा पूर्ण कट करून घ्यायचा आहे. आपल्याला पेठा आहे ना त्याला आता आपण प्रत्येक बाजूने ना त्याला टोचा मारून घ्यायच्या आहेत. मी इथं काटा चमचा घेतलेला आहे आणि त्याला ना सगळीकडनं टोचा मारून घेतलेल्या आहेत. सगळ्या पेठ्यांच्या तुकड्याला ना अशाच टोचा मारून घ्यायच्या आहेत. आता टोचा मारून झाल्या ना आपण ह्याला पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. 2 पाण्याने आपण ह्याला स्वच्छ खळखळ धुवून घ्यायचं आहे. पेठा स्वच्छ धुवून झाला ना आपल्याला मोठ्या पातेल्यामध्ये ना पाणी घ्यायचं आहे, 2 ते 3 तांबे. आता चुना घेतलेला आहे इथं मी 2 चमचे. चुना पातेल्यातल्या पाण्यामध्ये ना चांगला मिक्स करायचा. मिक्स झाल्यावर ना जे आपण तुकडे केलेले आहेत ना पेठ्याचे ते ना पूर्ण ह्या पाण्यामध्ये डुबवायचे आहेत. पूर्ण पाणी आपल्याला जास्ती पाहिजे त्याच्यामुळे पाणी थोडं जास्ती घ्या, ते पूर्णपणे डुबले पाहिजे त्याच्यामध्ये. आता हे झाकून ठेवायचे आपल्याला 9 ते 10 तास आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. आणि जो पेठा कट केलेला आहे ना मी त्याची पूर्ण एवढी घाण निघलेली आहे. आता 9 ते 10 तासांनी पेठा पूर्ण आपला स्वच्छ आणि पांढरा शुभ्र दिसतोय बघा. आता ह्याला ना ह्याच्यातलं आधी पाणी काढून घ्यायचं जे चुन्याचं आहे ते, आणि ह्याला 2 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एकदम एकामेकाला रगडून रगडून धुवायचं आहे की जेणेकरून जे चुना बसलेला आहे ना तो पूर्णपणे चुना निघून गेला पाहिजे. अशा पद्धतीने 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आपल्याला हा पेठा. पेठा स्वच्छ धुवून झालेला आहे. आता हा मी ताटामध्ये काढते आणि त्याच पातेल्यामध्ये ना 2 तांबे पाणी टाकत आहे. गॅस चालू करायचा आणि पटकीने एखादं झाकण ठेवायचं.
कारण की पाणी लवकर गरम व्हायला पाहिजे, त्यामुळे झाकण ठेवायचं. आता थोडीशी बारीक उकळी आलेली आहे, ह्याच्यामध्ये पेठ्याचे तुकडे टाकायचे आहेत आणि आपल्याला हे पेठ्याचे तुकडे ना 20 मिनटं चांगले उकळून घ्यायचे आहेत. जोपर्यंत ना ते ट्रान्सपरंट दिसत नाही आहेत ना, की असं वाफळल्यावानी शिजल्यावानी दिसत नाही आहेत ना, तोपर्यंत आपल्याला हे पेठ्याचे तुकडे ना चांगले शिजवून घ्यायचे आहेत. आता इथं पाणी थोडंसं कमी पडलेलं आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी अजून टाकलेलं आहे तांब्याभर. पाण्याला चांगली मोठी उकळी आली ना, सारखे पेठ्यांचे तुकडे हलवत राहायचं, म्हणजे सगळे एकसारखे शिजतात, नाहीतर जे वरती राहिलेले ना ते पांढरे शुभ्र राहतात. आता पहिल्यापेक्षा पेठ्यांचा इथं कलर थोडासा वेगळा झालेला आहे आणि 20 मिनटं बरोबर लागले बरं का. आता गॅस बंद करायचा. आता 5-10 मिनटं पातेल्यातच राहून द्यायचं आणि मग पेठ्यांचे तुकडे बाहेर काढायचे आणि हे ना जाळीमध्ये टाकायचे बरं का, की जेणेकरून जे गरम पाणी आहे ना ते पूर्णपणे जाळीतनं बाहेर येईल. आता आपल्याला पाक बनवायचा आहे. इथं मी पाक बनवण्यासाठी 1 किलो साखर वापरलेली आहे. 2 किलोचं कोहळं होतं, पण त्याची घाण ना 1 किलो निघली बरं का, त्याच्यामुळे मी इथं 1 किलो साखर घेतलेली आहे बरोबर प्रमाण. आणि 1 किलो साखरेला ना मी 2 वाट्या पाणी टाकलेलं आहे बरं का. आता मस्तपैकी हलवत राहायचं, नाहीतर साखर खाली लागते बरं का. त्याच्यामुळे एकसारखं साखरेला हलवत राहायचं जोपर्यंत पाक होत नाही ना तोपर्यंत. आता इथं छान पाक झालेला आहे. मी इथं व्हेनिला एसेन्स टाकलेला आहे. जर तुम्हाला पेठा साधा बनवायचा असला तर व्हेनिला एसेन्स नाही टाकलं ना तरी पण चालेल. आता ह्या पाकामध्ये ना सगळे पेठ्याचे तुकडे टाकायचे की पूर्ण डुबवून घ्यायचे बरं का, आणि मोठ्या गॅसवर उकळून घ्यायचे. जोपर्यंत उकळायचे की जोपर्यंत जी साखरेची चाचणी आहे ना ती घट्ट होत नाही आहे ना तोपर्यंत पेठा आपला ह्या गोड पाण्यामध्ये चांगला उकळून घ्यायचा. की आपल्याला जेव्हा वाटेल ना की आता हा चिकट व्हायला लागला की तेव्हाच गॅस बंद करायचा बरं का, नाहीतर आधीच गॅस बंद करायचा नाही, नाहीतर पेठा पूर्ण चुकेल तुमचा. आता इथं बघा, आता इथं फुगे आल्यावानी झाले ना की लगेच समजायचं की आता साखरेची छान चाचणी बनली आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता उलथाण्यावर मी जी साखरेचा पाक घेतलेला आहे ना तो अजिबात पटकिनी पडत नाहीये. याचाच अर्थ की साखरेचा पाक एकदम घट्ट झालेला आहे. आता इथं गॅस बंद करायचा. 5 ते 10 मिनटं थंड होऊन द्यायचं. आता हे थंड झालं ना, लगेचच आपण काय करायचं, ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि 7 ते 8 तास ना ह्याला ह्या चाचणीमध्येच भिजवून द्यायचं. आता दुसऱ्या दिवशी झाकण उघडून बघायचं आणि घाबरून जायचं नाही बरं का. तुम्हाला वाटेल अरे ह्या पेठ्यामध्ये एवढं पाणी कसं काय आलं, तर अजिबात घाबरायचं नाही. पेठ्याने पूर्ण गोड पाणी ना शोषून घेतलेलं असतं आणि जे त्याच्या अंगचं पाणी असतं ना ते पूर्ण सोडलेलं असतं, त्यामुळं थोडंसं चाचणी आपली पातळ होते. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि परत हे आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. आता हे गॅसवर ठेवलं ना, थोडा मोठाच गॅस ठेवायचा आणि आपण जवळ उभं राहायचं बरं का, नाहीतर मोठा गॅस करताल आणि दुसरं काम करताल. एकसारखं हलवत राहायचं आहे आता ह्याला, कारण का आता ही शेवटची स्टेप आहे. ह्या चाचणीमध्ये जर एकदा परफेक्ट झालं ना की पेठा आपला एकच नंबर होणार बरं का. आता इथं बघा चाचणीला छान फुगे यायला लागले की याचाच अर्थ आपला पेठा तयार व्हायला लागलेला आहे बरं का. आता थोडंसं चेक करायचं, उलथन्यावर चाचणी घ्यायची आणि चेक करायची. जर पटपट पडत असली तर थोडा वेळ थांबायचं आणि जर एकदम घट्टसर पडायला लागली ना तर समजायचं की आता आपला पेठा तयार झालेला आहे. आता चाचणी एकदम घट्ट झालेली आहे आपली आणि गॅस बंद करायचा. आता 5-10 मिनटं तशीच कढई गॅसवर ठेवायची, पण उलथाण्याने एकसारखं हलवत राहायचं. कढईतून पेठा काढताना ना झाऱ्यामध्ये घ्या, म्हणजे जो पाक आहे ना तो थोडासा खाली राहील. आता लगेचच काय करायचं, एक चाळणी घ्यायची, त्यामध्ये पेठे टाकायचे आणि चौकडनं पांगवून घ्यायचे. अजिबात एकामेकाला चिटकवायचे नाही आहेत बरं का. एकदम मोकळे करायचे की जेणेकरून ते एकामेकाला चिटकून बसणार नाही आहेत. ही रेसिपी बनवताना पूर्ण 3 दिवस लागले मला, पण मला असं काहीच वाटलं नाही की बापरे 3 दिवस लागले. माझा जीव इतका खुश झाला ना हे पेठे तयार झाल्यावर, खरंच खूपच सुंदर झाली ही रेसिपी. आता हे पेठे ना 3 ते 4 तास ना फॅनच्या हवेखाली सुकवायचे आहेत. आणि तुम्हाला जर हे पेठे 2 ते 3 महिने वापरायचे असले ना, खायचे असले ना, तर तुम्ही ना पूर्ण 1.5 दिवस ह्याला फॅनच्या हवेखाली सुकवायचे बरं का. आता हे 3 तासानंतर न इतकेच कडकडीत झाले होते बरं का, खूपच सुंदर झाले होते हे पेठे. आता रक्षाबंधन आले, गोकुळाष्टमी आलेली आहे, तर हा आग्र्याचा पेठा ना नक्की करून खा आणि खाऊ घाला बरं का. आणि 3 तासांनी तुम्ही बघू शकता हा आग्र्याचा पेठा आपला घरच्या घरी तयार झालेला आहे आणि खूप सुंदर हा 3 तासामध्ये वाळला बरं का. आणि ह्याचा आवाज पण ऐका, की कडकडीत आवाज येतो आणि तयार झालेला आहे आग्र्याचा पेठा.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खरंच तुम्ही एकदा का होईना हा आग्र्याचा पेठा आग्र्याला न जाता घरीच बनवून बघा. आणि तुम्ही बघू शकता बाहेरनं क्रंची आणि आतमधनं इतका सॉफ्ट झालेला होता हा. मी एक पीस तुम्हाला तोडून दाखवते, खरंच इतका खूप छान झाला होता हा आग्र्याचा पेठा. मित्रमैत्रिणींसोबत रेसिपी नक्की शेअर करा.